हॅलो नमस्कार, मी शुभांगी, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर या इकडे बघा, माझी किचनमध्ये तयारी सुरू आहे. तर तयारी म्हणजे स्वयंपाक वगैरे बनवणं, कारण आज माझ्या माहेरची माणसं म्हणजे आई, बहीण, भाऊ, मामी, त्यानंतर त्यांची मुलं म्हणजे सगळेजण येणार होते. त्यामुळे अगोदर स्वयंपाक करून घ्यायचा असं ठरवलं. म्हणजे घरातले बाकीचं आवरलं, झाडझूड वगैरे सगळे झाले, आंघोळ वगैरे करून झाली होती आणि त्यानंतर स्वयंपाकाला घेतलं. तर या इकडे बघा, मी बटाट्याची भाजीची रेसिपी शेअर करते. पातेलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये जिरे, मोहरी, अद्रक, लसूण, कोथिंबीरीची पेस्ट, त्यानंतर ओलं खोबरं आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकला. त्यानंतर हे सगळं चांगलं परतलं तेलामध्ये. त्यानंतर कांदा टोमॅटो पण टाकून घेतलं आणि ते चांगलं परतलं. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, कारण कांदा टोमॅटो लवकर शिजलं जाईल. त्यानंतर बघा, याच्यामध्ये मी आता मसाले टाकून घेतले. हळद टाकली, धने पावडर टाकली, त्यानंतर लाल तिखट, काळा मसाला आणि हे सर्व मी मिक्स करून घेते आणि सुहानाचा मसाला टाकलेला. हे चांगलं तेलामध्ये म्हणजे परतू देणार आणि त्याच्यामध्ये आता जो बटाटा होता तो उकडून घेतलेला. कुकरला मी अगोदरच बटाटे आणि डाळ शिजवून घेतलेली, तर बटाटे अशा पद्धतीने मसाल्यामध्ये टाकून दिले. ते चांगले परतले आणि त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड केलं तेल सुटेपर्यंत. तोवर इकडे मी फोडणीचं वरण पण बनवून घेतलं. आता त्याला उकळी आली की हे पण उतरवून ठेवून देईल मी बाजूला. तर या इकडे बटाट्याची भाजी झालेली. आता याला पण उकळी आल्यानंतर ही पण भाजी बनवून रेडी होईल. तर अशा पद्धतीने बटाट्याची जी भाजी होती ती बनवली. अरे सॉरी, म्हणजे राहूनच गेलं. आणि उकळी यायची होती भाजीला आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं दोन चमच, कारण आमच्या इकडे प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट असतंच असतं. तर वरण झालेलं सपक म्हणजे फोडणीचं. त्यानंतर बटाट्याची भाजी, कोशिंबीर पण बनवून झालेली माझी. आणि जो कांदा होता तो कट करून ठेवलेला, म्हणजे भज्यांचं पीठ होतं ते पण मी मळून ठेवलेलं. इकडे बटाटे आणि त्याच्याखाली साबुदाणा आहे, कारण आज एकादशी आहे तर आईची आणि बहिणीची एकादशी असते. इकडे पापड तळून झालेले, कुरु कुरडई असते ती पण तळून झालेली. तर या इकडे माझा सर्व स्वयंपाक बनवून झालेला, फरशा वगैरे पुसून झालेल्या. ही बघा परी माझ्या बहिणीची मुलगी आणि हा माझ्या लहान मामाचा मुलगा अथर्व. आणि मागे आला मागे आला होता तो अथर्वचा मोठा भाऊ आर्यन तो. तर लहान मामाला दोन मुलं आहेत आणि मोठ्या मामांना पण दोन मुलं आहेत. तर सगळेजण आलेले, साधारणतः बारा वाजता येणार होते. येते त्यांना एक दोन आणि असं करत करत तीन वाजले. बरोबर तीन वाजता घरी आले. आल्याबरोबर हातपाय वगैरे धुतले, पाणी पिलं, चहा वगैरे कुणीच घेतला नाही, कारण जेवणाची वेळ होऊन गेली होती. तर या इकडे अगोदर मुलांना जेवायला वाढलं आणि भैडे आणि हे हॉलमध्येच बसले जेवायला. आणि खूप घाई गडबड होती, वातावरण पण पावसाचं, त्यामुळे फटाफट पण आवरायचं होतं, त्यांना रिटर्न पण जायचं होतं त्यामुळे. तर आजचा स्वयंपाक होता. आणि ह्या माझ्या लहान मामी आहेत आणि ही माझी बहीण.
तर ही बहीण जी असते ती धाराशिवला राहते आणि मामी असतात त्या पुण्याला असतात. सध्या गावी आले आहेत कारण माझ्या सख्या चुलत मामाच्या मुलाचा साखरपुडा होता आणि आम्ही कोल्हापूरहून आल्यामुळे ध्रुव आजारी पडला, त्यामुळे आम्ही काही जाऊ शकलो नाही. आता लग्न आहे तीस तारखेला, त्यावेळेस आम्ही सर्वजण जाणार आहोत. तर या इकडे आरू, अथर्व आणि रुद्र हे सर्वजण जेवण करत बसलेत आणि परी आणि ध्रुव पण खेळत बसलेले, तर ते पण जेवायला आले आणि त्यानंतर तिकडे भेडे आणि हे हॉलमध्ये जेवण करत होते.
जिंकलो. आता तुझी बारी. लय जोरात करायचं, लय जोरात फास्ट, लय जोरात असं असं नाही मला असं हवं. तुला तू आउट झाले की नाही का? जिंकले. हा, आता माझी बारी. लय वेळ माझी गेम आहे. आधी मी जिंकणार सुद्धा नाही. हम्म.
सगळ्यांचं जेवण वगैरे करून झाल्यानंतर बहिणीने सर्व भांडे वगैरे घासून दिले, मामीने कपडे धुतले, बाकीची सर्व कामं आवरली. चहा वगैरे पिऊन आता आम्ही निवांत बसलो आहोत. साधारणतः साडेपाच म्हणजे सहा वाजलेले, सहा पण वाजून गेलेले आणि खूप छान मस्त वाटत होतं. पण आता यांना जायचं होतं. वातावरण बघा किती छान झालेलं. तर आता हे सर्व जाण्यासाठी निघाले आहेत. अगोदर बहिणीला धाराशिवला सोडतील आणि त्यानंतर आपसिंगाला हे पुढे जाणार आहेत. जावं लागते की छोटा रस्ता येते का ना? बघ काढते ते भाडं. ए इथं बाहेर आहे, बाहेर आले की तुला आले की जायचं का तुला?
ए पुंग्या चल.
नाही जायचं.
आले.
ते वरच जोडायला लावलं.
अरे त्याला उचल गे, दाखव.
लय छोटी आहे, लय छोटी आहे का?
त्याला दाखव उचलून.
बाय.
हा जा, बाय कर, बाय करून ये की. परीला बाय करायला आलं.
बाय कर, बाय कर, बाय.
अरे तुला कुठं बसतोय?
सोड दाबायला सोड सोड सोड.
ह्याच्यापेक्षा मोठा एक वर्षाने.
जा. लय जोरात दाबते.
आजीला मावशीला बाय केलं नाही तू.
बाय.
अरे खेळतोय त्याच्यासोबत ते तासभर, एक तासभर असते खेळायला.
हे कसं बसणार आता मी तिघे तिघे? बसा मग. मांड्यात बसत नाही म्हणजे
नको अपदा होते परत. असं एक जण पाय टाकून येत नाही.
सोडतो बिडतो करा कसं नव्हतं.
तीस तास लावतोय ते दादा बी त्याला सारखं कसं दरवाजा हळू लाव.
येऊ का?
हम्म. जायचं का तुला?
एक तास लागतंय जायला.
जा की.
येते मग गुरुवारी येते का हळदी?
Bye bye बाय.
हळदी दिवशी हळदीच्या.
गुरुवारी हां, दोन शुक्रवार मग पुन्हा त्यांना
कुरकुरे खायली.
शुक्रवारी त्यांचे कार्यक्रम आहेत. होय हां, तर मग रविवारी लग्न आहे म्हणून मग एखादं शनिवारी. जा के अरू, जा जा का गं जा के.
जा, थांबली गाडी पण.
हम्म, तर मामाने थांबवली. आईला चल म्हणाल की बॉटल घ्या आपली भरून, चल जायचे. ती सवय लागलेली महिनाभर आहे का नाही. आता जारू म्हणत होती मम्मी अनुष्का आलती का? मला आलती परवा, काल बी आलती ना. ठीक आहे. सो आज आई, त्यानंतर बहीण आलेली आणि आई माझ्या लहान मामी, अथर्व, रुद्र, परी हे सगळेजण आलेले आणि खूप धावपळ झाली कारण ते लवकर येणार होते. साधारणतः बारा वाजता, पण येईलाच तीन वाजले. त्यामुळे जसं जमेल तसं शूट घेतले कारण खूप घाई गडबड गोंधळ झाला. कारण आल्यानंतर जेवण वगैरे केले आणि त्यानंतर जे भांडे होते ते सर्व बहिणीनेच घासून वगैरे ठेवले. त्या कपडे राहिलेले ते कपडे पण मामीनेच धुवून टाकले. म्हणजे माझं फक्त सकाळचं जेवढं होतं तेवढंच रुटीन मी शेअर केलं आणि जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे. कारण खूप दिवसानंतर साधारणतः एक वर्षानंतर भैड्या आणि म्हणजे माझे भाऊ आणि बहीण आलेली आणि आईला पण वर्ष झालं तिथे येऊन, मामींना आता साधारणतः दोन वर्ष म्हणजे आम्हीच इथे येऊन वर्ष झालं, त्याच्या अगोदर आलेल्या. त्यामुळे आज सगळेजण आलेले भेटायला आणि प्लस आरू पण सुट्ट्याला गेलेली, आता तिच्या शाळा पण सुरू होतील त्यामुळे तिला पण आणून सोडायचं होतं. आता सगळे गेले तर म्हणजे करमत नाही, आरूला तर करमतच नाही आहे. तिला आजीबाबांची खूप आठवण येते कारण कंप्लीट एक महिना झाला ती तिकडेच होती सुट्ट्याला. आणि आज येताना म्हणजे काय काय घेऊन आली आई आणि बहीण ते पण दाखवते. त्यांना जाऊन आता साधारणतः आठ वाजता पोहोचले असतील ते घरी, आठ वाजता म्हणजे उस्मानाबादमध्ये पोहोचलेत आठ वाजता. आता घरी जातील थोड्या वेळाने. तर याच्यामध्ये बहिणीनेच लोणचं घातलेलं, आईने काळा तिखट म्हणजे येसूर आणलेला आणि याच्यामध्ये जे आहेत शेवाया शेवाया आहेत त्याच्यामध्ये मावशीनं आणलेत करून, पाच किलोचे आहेत, गहू आणि रव्यापासून बनवलेल्या.
बघू
आणि याच्यामध्ये पापड्या आणल्यात तांदळाच्या आजीने, कारण पहिल्याच घरी खूप साऱ्या होत्या त्याच्यामुळे मी नको म्हणलेलं तरी पण ती घेऊन आली.
बघू बरं कसला.
सर्व डब्यामध्ये ठेवून द्यायचे. आणि स्वयंपाक तर कसले नको,
मम्मी तुला डिश पाहिजे रेडीमेड असली चिप्स डिश
थोडंसं आता अरुण ध्रुव तर बिस्किट चिप्सच खायलेत, आता जेवण करायचे नाही, करणार नाही का जेवण? पप्पा तर नको म्हटले, आता मी थोडासा भात खाणार आहे आणि भांडे वगैरे घासून एवढे होते तर त्याने सगळ्या बहिणीने सगळे घासून ठेवले.
नाही.
बाकी सगळं आवरलं. आता नऊ वाजत आलेत. चला आता थोडं थोडंसं जेवण करून घेतो. आणि आजचा ब्लॉग जो आहे तो आता इथेच एंड करते. म्हणजे आता मला थोडंसं जेवण करायचं आहे, त्यानंतर हे बाकीचं सर्व जे सामान आणलेलं आहे ते पण डब्यामध्ये ठेवून देणार. आणि अरुण ध्रुव बघू आता चिप्सच खायला लागले ते. आज एकादशी आहे त्याच्यामुळे आईसाठी आणि बहिणीसाठी म्हणजे दोघींची एकादशी होती, तर चिप्स आणलेले आणि साबुदाणा वगैरे बनवलेला. तर ते शूट घ्यायचं राहून गेलं जेवायला वगैरे ते सगळे बसल्यानंतर. सो असू द्या, चला आजचा जो ब्लॉग आहे तर आता इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.